प्रदान आहे आणि पाना आपल्याला भेटलेली आहे वीस नंबरच्या पाण्याचा आपल्या बटावण्या अगोदर सांगते कारण की पंचवीस वर्ष झाले ज्यांना आपण सत्तेत बसवलं ते आपल्याकडे येऊन बघायला तयार नाही आपल्या आरोग्य व्यवस्थेवर शिक्षण व्यवस्थेवर आपल्या लेकरांच्या भविष्यावर ते बोलायला तयार नाही एम आय डी सीच्या नोकरीच्या संध्यावर ते बोलायला तयार नाही उद्योगधंदे ते आपल्या शहरात आणायला तयार नाही हे तर खूप दूरच्या गोष्टी आहे साधारण साध्या गोष्टी रस्त्याचा विषय पाण्याचा विषय शिक्षणाच्या रात्रीच्या वाईटचा विषय पंचवीस वर्ष झालं आपल्या या मुद्द्यावर संसदेत कोणीच बोलले नाही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे सगळ्या सर सरपंचांची सदस्याची निवडणूक असली की आपण धोका फडाफडी करतो जालना जिल्ह्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे आपल्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे जालना जिल्हा पंचवीस वर्ष खासदार देतो तर आतापर्यंत जालना जिल्हा हा दिल्ली मुंबई संस्था व्हायला पाहिजे होता मात्र असं काहीही झालेलं नाही गरीब हे गरीब राहिले भ्रष्ट आपलं शिक्षण व्यवस्था करण्यात आली आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांचे झेंडे बांधतात आणि यांच्या पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करतात आणि मग आता शेतकऱ्याचा पोरगा उभा राहिलाय काँग्रेसचे म्हणतात की काँग्रेस पार्टीचा आभार मानतो की मला काँग्रेसनं तिकीट दिलं भाजपचे म्हणतात की भाजप पार्टीचा आभार मानतो की भाजपनं मला तिकीट दिलं मी मला जनतेनं उभं केलं मी जनतेचे आभार मानतो घेतलेली निवडणूक आहे विशेषतः तरुण मित्रमंडळाने हातात घेतलेली निवडणूक आहे कुठल्याच आई बापाला वाटत नाही की आपल्या पोरांना पक्षाच्या झेंड्या घेऊन याच्या त्याचे क्षेत्र चटाया उठला प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या पोरांना शिकावं मोठं व्हाव उद्योग धंदे करावे पण ही शिक्षण व्यवस्था या ठिकाणी त्यांनी आपली उद्ध्वस्त करून टाकली आपली आरोग्य व्यवस्था आपली शिक्षण व्यवस्था आपल्या समाजाचे विषय अशा पगड जातींचे दिन दलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे विषय शे, या ठिकाणी आपण त्या संस्कृतीत मांडण्याचा प्रयत्न तुम्हाला सगळं माहिती आहे मागच्या दोन वर्षापासून तुम्ही सोशल मीडियावर सो, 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 सो बघताना सगळे हा त्या पद्धतीनं आपलं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे शेवटच्या वर्षापर्यंत मी तुमच्यासाठी तयार आहे रावसाहेब दानवे कल्याणकारी रस्त्यावर तयार नाही पुन्हा सांगतो मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे कल्याण काळेला म्हणायला येणार नाही येतीच्या बंगल्यामधून बाहेर येत नाही वेळ मी आपला फोन सुद्धा घेतला किती तुम्ही गावात येऊन तालुक्यात <laughs> आपल्या बंगल्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे आपल्या देशाच आपल्या देशाचं ध्येय धोरण ठरवणारी निवडणूक आहे आपण सुशिक्षित माणूस जो शेतकऱ्याच्या बांधावर तयार झाला ज्याला ओखरणं माहितीये नागरना माहितीये पेरणं माहितीये पिकवायचं कसं ते ठेवायचंय बाजारात कसं विकायचं